हं, हं.
कारण खरोखर आम्हाला जसे अधिकारी हवे होते तसेच आम्हाला तुम्ही लाभलेले नाही. या दादा, या पुढे या.
बसा, एक मिनिट, एक मिनिट बसा आधी, विषय काय सांगा.
तुम्ही तुम्ही हे तर घ्या, सत्कार तर करून घ्या.
नाही नाही, राहू दे राहू दे. हां, बोला बोला, बसा बसा आधी.
आता आम्ही तुम्हाला विषय बोलतोय.
हां. हं. बसा इथं बसा आधी.
नाही, मी बसत नाही. बसून बऱ्याच वेळा झालेले आहे. मी बसून वैतागलो सर अक्षरशः, कारण आमच्या अर्जांवर काही निर्णयच नाही लागत.
हं, हं, हं.
मी काही प्रश्न करतो, त्या प्रश्नांची फक्त मला सरळ सरळ तुम्ही उत्तरं द्या.
हं. हं.
आता माझे काही अर्ज आहेत तुमच्याकडे, गटाराच्या बाबतीत आहेत, परत टॉयलेटच्या बाबतीत आहेत, आणखी भाऊसाहेबांची जी बदली करत लावली होती त्याच्या बाबतीत आहेत.
हं. हं, हं. हं.
मी त्या संदर्भात एवढ्या वेळेला तुमच्याकडे वारंवार अर्ज करून त्या अर्जांवर आपल्याकडून काय भूमिका घेण्यात आली, कुठल्या प्रकारचे पत्र काढण्यात आले, कारण मला आजपर्यंत लेखी उत्तर आलेलं नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
माझ्या अर्जांना दोन महिने तीन महिने होऊन गेलेले आहेत.
हं, हं.
तुम्ही किती महिन्यांनी उत्तर देता?
करायचं आहे मला, बरोबर. बसा तुम्ही.
दुसरी गोष्ट की तुम्ही एका अधिकाऱ्याची बदली किती कालानंतर करू शकता?
हां, हां.
काय जी आर आहे त्या बाबतीतला? शासन जी आर काय?
कोणत्या बदलीचा विषय आहे?
जे आमच्या ग्रामसेवकाची बदलीसाठी तुम्ही जो मग नाही ती थांबवली ठीक आहे, पण किती वर्षांनी तुम्ही बदली करू शकता?
ती थांबवलेली बदली. तीन वर्ष.
तीन वर्ष, बरोबर आहे. सहा महिन्यांनी तुम्ही लगेच बदली कशी काय करायला घेतली होती? कोणाच्या आधिपत्याखाली येऊन तुम्ही करायला घेतला होता?
तसा विषय नाही तो. हे मुळात तुमच्या तक्रारीचा विषय आहे तो. तक्रारीमध्ये त्या व्यक्तीने इंटरफेअर करू नये हा उद्देश असतो शासनाचा.
मला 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 एक बोलायचं आहे की त्यांनी इंटरफेअर केलेलं नाही.
एक मिनिट थांबा.
जे जे चोर लोक आहेत, ऐका ना ऐका ना सर, ऐका ना सर, जे चोर लोक आहेत ते ऑलरेडी तिथून गेलेले आहेत.
अहो, तो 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 निर्णय आम्ही घेईल ना. इंटरफेअर केलं का नाही केलं.
नवनाथ कोळी हा त्या प्रकरणामध्ये चोरी करून गेलेला आहे. पंधरा वित्त आयोग हा त्याच्या कार्यकालातला विषय आहे.
हं, हं.
आणखी सोम स्वप्नील शेलार, आणखी
यांचे इन्क्वायरी कोणते कोणते अर्ज होते यांचे?
अ, दोन तीन अर्ज, दोन तीन अर्ज.
शिक्षा सामग्रीचे, ऐका ना, मला मला बोलू द्या ना.
एक मिनिट थांबा ना. माहिती आहे मला सगळं ठीक आहे, माहिती आहे.
शिक्षा सामग्रीचे चव्हाण इंजिनियर, सर ऐका ना, सर ऐका पहिला.
हां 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 हां.
शिक्षा सामग्रीचे चव्हाण इंजिनियर हे तीन चोरटे आमच्या ग्रामपंचायतीचा निधी चोरी करून पळालेले आहेत.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तुम्ही त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेत नाही आणि आम्ही वारंवार येऊन आमच्या चपल्या झिजवायच्या, आमचे अर्ज असे येतात आणि थप्पीला लावले जातात.
हं, हं, हं. हं, हं.
त्यांच्यावर कुठल्या प्रकारचं मला लेखी उत्तर आलेलं नाही आजपर्यंत. आलंय का सर तुमच्याकडून?
तेच तेच फक्त एवढंच की अ, या आठवड्यामध्ये तिथं व्हिजिट होणार आहे आणि तुमच्या ग्रामपंचायतला साधारण अ, परवा परवा दिवशी व्हिजिट होईल, तुमच्या भागामध्येच येणार आहे.
कधी व्हिजिट करणार? आणि
आणि त्यावेळेस आप- तुमच्याशी पण बोलणं झालं, व्हिजिट झाले की त्याप्रमाणे अहवाल होतो.
मी मला काय बोलायचं आहे सर, ऐका ना, तुमचं ते बरोबर आहे.
तुमचं तुमचा अर्ज पण आलेला आहे, आपली चर्चा पण झालेली आहे. हां, आणि याच्यामध्ये अहवाल करायला
तुम्ही एखाद्या ग्रामपंचायत ग्रामपंचायतमधल्या, दादा तुम्हाला पण सांगतोय, ग्रामपंचायतमधल्या जर कोणी तक्रारी केल्या, म्हणजे ग्रामपंचायत बॉडीवर आहेत, त्यांनी तक्रारी केल्या की शा शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात, मग काळे साहेब तुम्हाला वाईट नका वाटून देऊ, पण तुमच्या विरोधात आणि भोसले साहेब साहेबांच्या विरोधात तक्रारी आहेत ना, माझ्याकडे पुरावे आहेत, मग त्यांच्या बदल्या का नाही केल्या आजपर्यंत?
हं, हं.
किती वर्ष झाले त्यांना?
त्याच्या ते अधिकार मला नाही.
पण मी
अरे ऐका ना,
कुठलीही गोष्ट avinash
एक मी एक मी एक मी एक तुम्हाला विषय सांगतो की अशा
विषय
अरे मी मी सांगतो.
प्रकारचे विषय आहेत.
विषय कसा राहतो की प्रत्येक गोष्टीला चौकशी आणि ह्या गोष्टी राहतो
हं,
बरोबर आहे.
आणि ते ती गोष्ट जी काही प्रक्रिया व्हायची ती होईल. आणि मला एवढंच म्हणायचं की तुमची जी चौकशीच आहे ना, साधारण दोन दिवसामध्ये व्हिजिट होणार आहे, त्या पट्ट्यामध्येच येणार आहे अजून एक ग्रामपंचायतला, त्याप्रमाणे अहवाल तुम्हाला मिळणार आहे ना.
हं. हं.
आपली चर्चा झाली ना, मागच्या आठवड्यातच झाली ना बोलणं.
ठीक. आमचा गटाराचा विषय, गटाराचा विषयाला आम्ही वैतागून गेलेलो आहे.
एक मिनिट avinash, एक मिनिट सर, मी काय म्हणतो, बारा नऊ दोन हजार पंचवीसला गटारासंदर्भात अर्ज केला.
हं, हं,
ग्रामपंचायतची बॉडी तिथे स्पॉटवर येऊन प्रत्यक्षात त्याचं पाणी केली.
हं,
पूर्ण गावाचा पाणी त्या गटारातून वाहतो.
हं, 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 हं.
कोरोना काळामध्ये तो गटार सत्तर मीटर गटार तिथे बांधलेला आहे. आता तिथे दोन चार घरांचं सांडपाणी तिथून वाहतो.
बरं.
तो पूर्ण पाण्याचा साठा दलित वस्तीच्या गेटवर तो गटार भलांडल्यानंतर पूर्ण पाणी तो गटाराच्या बाहेर निघतो आणि तिथे पाण्याचा वाल आहे वॉटर सप्लायचा, आणि तो दूषित पाणी पूर्णपणे त्या वालामध्ये मुरला जातो.
हं, हं. बरं. हं, हं. हं, हं, हं. बरं.
सर, आता मग जवळजवळ नवव्या महिन्याला अर्ज केलेला आहे, आता डिसेंबर चालू झाला, बारावा महिना.
हं, हं. हं, हं.
ग्रामपंचायत बॉडी काय ॲक्शन घेत नाही या विषयावर?
याच्यात अपेक्षित काय? अपेक्षित ॲक्शन काय?
अपेक्षित असं आहे की ते गटार आम्हाला पुढे वाढवून मिळावं, ते आजपर्यंत झाले.
सर, आता तुम्हाला मी जो संदर्भ ऐकवला, आता अपेक्षित काय तुम्ही समजून घ्या ना.
ऐका ना, ऐका. हां, हां. नाही नाही, मी तेच सांगतो मी की ग्रामपंचायतीचं काय करणं अपेक्षित आहे? निधीची अडचण आहे त्यांना की नेमकी समजा तुम्ही म्हणले इकडे एवढं काम करायचं, आता मला माहीत नाही त्यांना निधीची अडचण आहे, एक्झॅक्ट काय पोझिशन आहे त्याची, हे सांगतील तुम्हाला.
तिथे पोझिशन सर अशी आहे.
सर एक मिनिट सर, मी काय म्हणतो, ज्या काय अडचणी आहेत तुम्हाला आम्ही जे निवडून पुढे केलेले आहे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी केलेले आहेत ना.
हां, हां. हो. हं, हं. हो, बरोबर. हं.
तुम्ही डोळ्यांनी बघून पण आंधळेपणाची भूमिका घेता, म्हणजे हा कुठेतरी कट कारस्थान वाटतो ना.
हं, हं, हं. बरोबर.
आणि अगदी तिथे आंबेडकरांचा आमचा प्रत्येक कार्यक्रमाचा बॅनर तिथे लागतो सर, आणि मेन वस्तीचा गेट आहे बौद्ध वस्तीचा.
हं, हं. हं, हं, हं. बरं. हं, हं.
पावसाळ्यामध्ये आमची लहान लहान पोरं त्या गटाराच्या पाण्यातून प्रवास करतात.
ह्याची पण चौकशी झाली का?
व्हिजिट केली की तिथं पण हे करतो, त्या दिवशी फोन करतो.
बरं. ठीक आहे.
माझ्या भोवती एक प्रसंग असा आला असता पावसाळ्यात, मला एकुलता एकच मुलगा आहे सर.
हं, हं, हं.
मी पावसाळ्यात रात्रीच्या वेळेस तिथून प्रवास करत असताना पूर्णपणे पाणी तिथं थांबलेला, साचलेलं पाणी, आणि त्या पाण्यातून प्रवास करत असताना इंगुल तुम्ही ओळखत असाल, इंचूपेक्षा मोठी असते ती, ती जर चावली तर आपल्या इथे एवढ्या परिसरात तर थांबतच नाही, मुंबईलाच पाठवतात.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
त्या प्रसंगातून मी वाचलो.
हं, हं.
शिवाय तो गटाराचा पाणी सातत्याने त्याच्यामध्ये मुरत असल्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही आजारपण आहे, कारण तो दूषित पाणी सर डायरेक्टली पोटात जातो का.
हं. बरं. बरं. हं, हं.
आपल्या आमच्या वॉटर सप्लायला काय फिल्टर वगैरे काहीच नाही, थेट तानसावरून जो पाणी येतो तो थेट पोटातला पाणी येतो, त्याला वॉटर सप्लाय नाही कुठे.
ते तुमच्या तुमच्या लॉगिनला आहे की?
चेक करतो, लॉग इनला दिसलं नाही.
तर माझी कळकळीची आणि तातडीची तुम्हाला विनंती आहे तर सर तुम्ही जातीने याच्यात लक्ष घालाल तर खूप बरं होईल.
का पाणी सोडायला गेलंय? राहुलला बोलवा, राहुलला बोलवा.
नऊ महिन्याचा कालावधी गेला, सरपंचाच्या, ग्रामस्थांच्या, सदस्यांच्या, प्रशासकीय ऑफिसरच्या कानावर या गोष्टी टाकून तरी पण तिथे कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेतली जाते. तुम्हाला काय अडचण आहे?
हे नऊ महिन्याची म्हणजे कोणता कालावधी होता?
नवव्या महिन्याला अर्ज टाकलेली आहे सर, नवव्या महिन्याला अर्ज टाकलेला आहे.
हां हां.
दुसरी गोष्ट, याच्या मागे आम्ही कोळी भाऊसाहेब होते तिथून आम्ही अर्ज करतो.
नाही नाही, हे ग्रामपंचायतला हे कदाचित गेलंही असेल, या इन्क्वायरी तुमच्या नसेल हे.
नाही नाही, आम्हाला बाकी दुसरं काही नाही, आम्हाला सुविधा अपेक्षित आहेत.
नाही, हे कदाचित फॉरवर्ड झालं असेल किंवा वस्तुस्थिती अहवाल मागितला असेल, पण मी परवा दिवशी गेलो ना तिथं पण व्हिजिट करून पण त्याला पण
हं? हं, हं.
ठीक आहे सर, तुम्ही इकडनं तिकडे पण पाठवत असाल, पण जो अर्जदार आहे त्याला कसं कळणार? त्याला काहीतरी उत्तर आलं पाहिजे ना की बाबा आम्ही अशा प्रकारचं उत्तर पाठवलंय.
नाही नाही, लगेच नाही. हे अंतिम झाल्याशिवाय तुम्हाला उत्तर काय देणार आहे? समजा चौकशी झाली किंवा ग्रामपंचायतीने सोल्युशन दिलं तर ते
हं.
कन्क्लुजन काय निघालं तर मग आपल्याला फॉरवर्ड
कळवतील. कन्क्लुजन काय निघलं तर ते तुम्हाला सांगतील ना.
आम्ही वारंवार तक्रार करून मी वरच्या लेवलपर्यंत तक्रार केलेले आहेत, पण आज एकही तक्रारीचं निवारण झालेलं नाही आमच्या.
फॉरवर्ड केलं.
ते फोटो घे, मला ते एकदा ट्रॅक ट्रॅक करून सांग. तू जी पीला कधी पा पाठवलेलं आहे?
करोडो रुपये गव्हर्नमेंटचा विधी निधी येतो तिथे, आणि त्या जर ते तेवढ्याशा कामाला जर तुम्ही हातबोट लावू शकत नाही.
किती खर्च आहे तिथं अपेक्षित?
तिथे जवळजवळ पंचवीस लाखाचा खर्च आहे,
अहो सर, ते मोठा काम आहे तो,
किती?
पंचवीस लाखपर्यंत जाईल
कोणतं?
ते आंतरमुक्ताचं गटाराचं
कारण जवळजवळ सर
गटाराचा.
आंतर डेड एंडला जावं लागेल.
किती अंतर आहे?
तरी तीनशे मीटर तरी अंतर होईल, तीनशे साडेतीनशे चारशे मीटर अंतर होऊ शकतो.
बरं.
कारण नैसर्गिक ओढा गेलेले आहे गावाच्या बाहेरून, आता जे बडोदा एक्सप्रेस गेलेले ना, त्या ओढ्याला हे पाणी सोडायला पाहिजे.
हं, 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 हं.
आणि तुम्हाला जर इतर म्हणजे तिथे घराच्या सभो रोडच्या सभोवताली लोकांची जी जागा वगैरे आहे तर कायदेशीररित्या रोडपासून एक मीटर जागा तर एकवार सर होतेच, हे तुम्हाला माहीतच आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग समोरचे लोक जर तुम्हाला जर अडचण निर्माण करतात तर त्यांच्यावर कायदेशीररित्या तुम्ही कारवाई करा, तुम्हाला पूर्णपणे अधिकार आहेत ना.
हं. ठीक आहे, ठीक आहे.
आम्ही सामान्य नागरिक तुमच्याबरोबर त्या लोकांबरोबर
पाहून घ्या.
एकदा बघून घेतो,
एक त्यांना वेळ द्या.
झगडणे म्हणजे योग्य आहे का?
एक प- कधी ते कधी जात आहे साधारणतः?
फोन करतो फोन करतो शक्यतो परवा किंवा तेरवा, म्हणजे कारण गुरुवार किंवा शुक्रवार त्या त्या भागात जाणार आहे. फोन करून घेतो मी.
सर बघा, आता आम्ही शेवटचं आलेलो आहे.
तर सर मी काय म्हणतो, एक मिनिट अविनाश, एक मिनिट
आमच्या प्रश्नांवर जर तुम्ही उत्तरं दिली नाहीत तर मी खरोखर सांगतो, इथे येऊन मी आंदोलन करणार.
हं, हं.
एक मिनिट सर, मी काय म्हणतो, माझी एक तुम्हाला कळकळीची
मी माझ्या पक्षामार्फत आंदोलन छेडीन.
उत्तर
आणि नम्रतेची विनंती आहे की या स्पॉटवर तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघाल तर खूप बरं होईल.
येते. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नक्की.
या आठ दिवसामध्ये द्या व्हिजिट. आम्ही तोंडी तुम्हाला सांगतो, लेखी अर्ज देऊ तर देऊ,
नाही येणार.
ठीक आहे, ठीक ठीक आहे,
वस्तुस्थिती काय प्रत्यक्षात बघा तुम्ही. तुम्हाला पण खरोखरच खंत वाटेल या गोष्टीची का ग्रामपंचायतचा ॲक्च्युली खूप मोठा दुर्लक्ष आहे आणि खूप मोठा हलगर्जीपणा आहे.
ठीक आहे, ठीक आहे. पाहून घ्या, मला रिपोर्ट द्या पर्सनली.
बघा तेवढं लक्ष घाला या कामाकडे.
चला राहुल, ते ट्रॅक करून मला दाखव नंतर.